धन्यवाद. माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर अशी सहज मला सुचलेली रचना मी लिहिलेली आहे. ही रचना अशी आहे की प्रत्येकाच्या जीवनात थोडीफार प्रमाणात घडलेलीच असते, म्हणून मी हे मनातील भावना मांडल्या आहेत. कवितेचं नाव आहे भाऊबीज. बघा भाऊबीज आली दिवाळीच्या सणाला, बघा भाऊबीज आली दिवाळीच्या सणाला, ओवाळून भावाला आनंद झाला बहिणीला, ओवाळून भावाला आनंद झाला बहिणीला, असा दिवाळीचा सण ओवाळणी बहिणीला, असा दिवाळीचा सण ओवाळणी बहिणीला. भाऊ मनी सुखावला आनंद दिलानी घेतला, भाऊ मनी सुखावला आनंद दिलानी घेतला, लाडवाचा गोड घास चिवडा चकली चवीला, लाडवाचा गोड घास चिवडा चकली चवीला, भाचे मंडळी सुखावली खेळ रंगात हा आला, भाचे मंडळी सुखावली खेळ रंगात हा आला. नजर कुणाची लागली सख्खा भाऊ दुरावला, नजर कोणाची लागली सख्खा भाऊ दुरावला, मना वेदना त्या किती धार पाण्याची डोळ्याला, मना वेदना त्या किती धार पाण्याची डोळ्याला. अरे अरे भाऊराया कसं सांगू तरी तुला, अरे अरे भाऊराया कसं सांगू तरी तुला, एवढा जीवाचा जीवलग असा कसा दुरावला, एवढा जीवाचा जीवलग असा कसा दुरावला. चूक तुझी नाहीच मुळी बाईचा बाईनं घात केला, चूक तुझी नाहीच मुळी बाईनं बाईचा घात केला, तिच्या खोट्या बोलण्यानं तुझा रे बळी दिला, तिच्या खोट्या बोलण्यानं तुझा रे बळी दिला. राहा तुझ्या घरी आनंदानं मी रे विनविते देवाला, राहा तुझ्या घरी आनंदानं मी रे विनविते देवाला, आयुष्य मागते हात जोडून माझ्या पाठच्या भावाला, आयुष्य मागते हात जोडून माझ्या पाठच्या भावाला. बघा भाऊबीज आली दिवाळीच्या सणाला, बघा भाऊबीज आली दिवाळीच्या सणाला. असं बऱ्याच जणाला घडतं, पण मी खूप आनंदी आहे. माझे भाऊ अजूनही माझ्या पाठीशी आहेत, माझ्या लेकरांच्यासुद्धा पाठीशी आहेत. तर ही कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आनंदाने दिवाळी साजरी करा, बहीण भावाला भेटा, दुरावा दूर करा. पुन्हा पुन्हा येणे नाही, इतकाच जन्म आहे की आपण बोलू शकतो, पाहू शकतो, भेटू शकतो, एकमेकाचं स्वागत करू शकतो. असा दुसराच कोणताच जन्म नाही की हे असं घडल.
म्हणून आनंदाने राहा, आनंदाने जगा, एकमेकांना आदर द्या आणि आदर घ्या. धन्यवाद. ऐकत राहा, आनंद द्या आणि आनंद घ्या.